MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारनं पॅकेज जाहीर केलं. दरम्यान सरकारच्या या पॅकेजवर शिवसेना ठाकरे गटाने नाराजी व्यक्त केली असून खासदार ओमराजे निंबाळकरांनी सरकारच्या पॅकेजवर शंका उपस्थित केली आहे.
जे आता पॅकेज जाहीर केलंय त्यावर काय पहिली प्रतिक्रिया?
मला वाटतंय पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची अवस्था स्वतः मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि साऱ्या मंत्रिमंडळानं अगदी ग्राउंड लेवलला येऊन त्याची पाहणी करून शेतकरी अंगावरच्या कपड्यांनिशी कसा उघड्यावर पडलाय, त्याला प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, शेतीतलं सगळं पीक वाहून गेलंय, जमीन वाहून गेलंय आणि शेतकरी आत्महत्या करतोय, हे स्वतःच्या डोळ्यांनी पूर्ण मंत्रिमंडळानं ह्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये येऊन बघितलंय. आणि आमच्या शेतकऱ्यांच्या अतिशय स्पष्ट मागण्या होत्या की बाबा पंजाबसारखं राज्य जर एका हेक्टरला 50,000 रुपये मदत देत असेल, सिंगल इंजिनचं सरकार असताना, आपलं तर डबल इंजिनचं आहे, तर आपलं वजन मोदींच्या तिथं वापरा आणि किमान पंजाबसारखं हेक्टरी 50,000 रुपये मदत करा. दुसरी मागणी शेतकऱ्यांची होती की आपण जे आश्वासन कर्जमाफीचं दिलंय ते आश्वासन पूर्ण करण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत ही आजचीच आहे आणि ती करा, मला वाटतंय. आणि तिसरी मागणी होती पीक विम्यामध्ये अतिवृष्टीचा आणि नैसर्गिक आपत्तीचा जो निकष होता, जो निकष ह्या नाकर्त्या सरकारनं काढून टाकला, ज्याच्यामुळं विमा मिळण्याच्या बाबतीत शेतकऱ्याला प्रचंड अडचण येते, ते निकष पूर्वीप्रमाणे त्याच्यात समाविष्ट करा. त्याचबरोबर शेतकऱ्याची जनावरं जी वाहून गेलेत, शेतकऱ्याचं घर जे नुकसान झालंय, वाहून गेलंय, संसार उपयोगी सामानाचा जो चिखल झालाय, त्याच्यासाठी त्याला आवश्यक असणाऱ्या मदतीच्या अनुरूप तुम्ही आर्थिक मदत करा. ह्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण करायच्या सोडून आम्ही एवढ्या हजार कोटीचं पॅकेज केलं, तेवढ्या हजार कोटीचं पॅकेज केलं, मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे, खेदजनक आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली होती की विरोधक सत्ताधारी हे राजकारण न करता शेतकऱ्याला भरीव मदत करा. ह्या ज्या घोषणा तुम्ही आता आम्ही मागणी केली, ह्या घोषणा करा, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू म्हणलं होतं आम्ही स्वतः. मला वाटतंय शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचं काम आजच्या पत्रकार परिषदेमध्ये झालंय आणि ते दुर्दैवी आहे. आणि निश्चितपणे आता शेतकऱ्याबरोबर रस्त्यावरची लढाई, कारण जी आग शेतकऱ्याच्या पोटात आहे त्या आगीचे चटके सरकारला आम्ही दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत आणि ही शेतकऱ्याच्या पोटातली आग त्या ठिकाणी सरकारला स्वस्थ बसू देणार नाहीत, तिचे चटके त्यांना समाधान लागू देणार नाहीत.
आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.